प्रीपेड विद्युत मीटर सक्ती विरोधात दापोलीमध्ये महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी एल्गार पुकारला आहे. प्रीपेड विद्युत मीटर बसवण्याचा ठेका घेतलेल्या कंपन्या घराघरात जाऊन जबरदस्तीने दमदाटी करून आणि इतकंच नव्हे तर जी घरं बंद आहेत अशा घरात विनापरवाना संमतीशिवाय परस्पर विद्युत मीटर बसवत आहे. त्यामुळे dapoli तालुक्यात असंतोषाचं वातावरण पसरलं असून याचा कधीही भडका उडू शकतो अशी स्पष्ट कल्पना व इशारा देत महाविकास आघाडीच्या असंख्य कार्यकर्त्यांनी महावितरणाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेस पार्टी तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट या महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे dapoli तालुका शिवसेना तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष मंगेश मोरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष सचिन तोडणकर यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी महाविकास आघाडीच्या असंख्य कार्यकर्त्यांनी dapoli येथील महावितरण कार्यालयात जाऊन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पावसाळी अधिवेशनात जाहीर केल्याप्रमाणे घरगुती वीज ग्राहकांना प्रीपेड मीटर लावता येणार नाही असं असताना तसंच dapoli तालुक्यात वीज बिलांची 100% वसुली असताना देखील मुख्यमंत्र्यांच्या विधिमंडळातील घोषणेला छेद देण्याचं काम dapoli तालुक्यामध्ये सुरू असल्याचं विद्युत महावितरण अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिलं आहे. विद्युत ग्राहकांची कोणत्याही प्रकारची संमती अथवा परवानगी न घेताच परस्पर प्रीपेड विद्युत मीटर बसवण्याचा ठेका घेतला गेला आहे आणि घराघरात जाऊन जबरदस्तीने दमदाटी करून इतकंच नव्हे तर जी घरं बंद आहेत अशा घरात विनापरवाना घुसून विद्युत मीटर बसवण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे तालुक्यात आता विद्युत महावितरण विरोधात असंतोषाचं वातावरण पसरलं असून वीज ग्राहकांच्या सहनशीलतेचा कधीही भडका उडू शकतोय आणि याचीच गंभीर दखल घेऊन प्रीपेड विद्युत मीटर बसवण्याची सक्ती ताबडतोब रद्द करावी, तशा प्रकारचे निर्देश संबंधित कंपन्यांनी विद्युत महावितरण अधिकाऱ्यांना द्यावेत, नाहीतर निर्माण होणाऱ्या अशांततेच्या वातावरणाला dapoli येथील विद्युत महावितरणच जबाबदार राहील अशा प्रकारच्या निर्वाणीच्या इशाऱ्याचं लेखी पत्र महाविकास आघाडीने दिलं आहे. हे लेखी पत्र dapoli येथील महावितरणाच्या उपविभाग 1चे उपकार्यकारी अभियंता अरविंद कुकडे तसंच उपविभाग 2चे उपकार्यकारी अभियंता निलेश बेंडाळे या अधिकाऱ्यांनी स्वीकारले आहे. महावितरण कार्यालयामध्ये उपकार्यकारी अभियंता अरविंद कुकडे तसंच निलेश बेंडाळे यांनी महाविकास आघाडीचं म्हणणं ऐकून घेत आपले पत्र वरिष्ठ कार्यालयामध्ये तातडीने पाठवले जाईल अशा प्रकारचे अधिकाऱ्यांना महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना सांगण्यात आलंय. आणि यावेळेस शिवसेना तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर यांनी उपकार्यकारी अभियंता अरविंद कुकडे तसंच उपकार्यकारी अभियंता निलेश बेंडाळे यांना प्रश्नांची सरबती करून भांडावून सोडले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सचिन तोडणकर यांनी भूमिगत विद्युत लाईन टाकण्याचं काम सुरू असून ग्रामपंचायत हद्दीतील रस्ते खोदण्यात येत आहेत, त्यामुळे रस्ते नादुरुस्त होत आहे, याला जबाबदार कोण, रस्ते दुरुस्तीची जबाबदारी घेणार कोण, रस्ते दुरुस्तीची करिता ग्रामपंचायतकडे निधी नसतो हे निदर्शनास आणत सतत खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यांमुळे आर्थिक तोटा होत असल्याकडे लक्ष वेधलं आहे. तर काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष मंगेश मोरे यांनी एकापेक्षा एक असे प्रश्न विचारून अधिकाऱ्यांना निरुत्तर केलंय.
अखेर प्रीपेड विद्युत मीटर सक्ती रद्द केली गेली असून महाविकास आघाडी यापेक्षा अधिक तीव्र आंदोलन करेल अशा प्रकारचं महावितरण अधिकाऱ्यांना इशारा देण्यात आला आहे.